राजारामपुरी सहाव्या गल्लीतील क्लब एसी या जिमकडून आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. अत्यंत शास्त्रशुद्धरित्या परिपूर्ण व्यायाम करवून घेणाऱ्या या जिमचे सर्वेसर्वा सौरभ चव्हाण यांच्या पुढाकारातून हे शिबिर पार पडलं. महिला आणि पुरुषांसाठी वजन कमी करणं किंवा वाढवणं, शरीराची सुदृढता वाढवणं, शारीरिक फिटनेस ठेवणं यासाठी क्लब एसीकडून मार्गदर्शन आणि प्रशिक्षण दिलं जातं. त्यामुळं Kolhapur आतील सुमारे एक हजार सातशे नागरिक निरामय आरोग्याचा आनंद घेत आहेत.
राजारामपुरी सहाव्या गल्लीतील क्लब एस सी ही जिम वेगळी संकल्पना घेऊन काम करते. प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याचा आणि शारीरिक ठेवणीचा विचार करून या क्लबमध्ये व्यायाम प्रकार करवून घेतले जातात. क्लबचे सर्वेसर्वा सौरभ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आणि क्लबच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये सुमारे अठ्ठ्याहत्तर जणांनी रक्तदान केलं. निरोगी शरीरासाठी रक्तदान उपयुक्त ठरतं असा संदेश या माध्यमातून देण्यात आला. क्लब एस सीमध्ये महिला आणि पुरुषांसाठी वजन कमी करणं किंवा वाढवणं यासाठी शास्त्रशुद्ध व्यायाम करून घेतला जातो. तसंच आहाराबद्दल मार्गदर्शन केलं जातं. इथल्या प्रशिक्षकांकडून प्रत्येक व्यक्तीच्या शारीरिक क्षमतेनुसार वेगवेगळे व्यायाम करून घेतले जातात. शिवाय दर रविवारी ट्रेकिंग, आरोग्य संवर्धनासाठी तज्ज्ञांची व्याख्यानं असे उपक्रम घेतले जातात. त्यामुळंच Kolhapur आतील विविध क्षेत्रातील नामांकित मंडळी क्लब एस सीमध्ये नियमित येतात. आज क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त अनेकांनी सौरभ चव्हाण यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.